महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर जिल्हा पोलीस भरती दोन हजार एकवीसमध्ये झालेल्या लेखी परीक्षेमध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, खालीलपैकी कोणत्या पंतप्रधानाचा मृत्यू पदावर असताना झाला नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे राजीव गांधी. प्रश्न क्रमांक दोन, मुंडा ही आदिवासी जमात मुख्यत्वे या राज्यात आढळते. झारखंड या राज्यात मुंडा ही आदिवासी जमात मुख्यत्वे आढळते. प्रश्न क्रमांक तीन, कर्त्याची किंवा कर्माची क्रियापदाशी अशी जी जुळणी ठेवण किंवा रचना असते तिलाच व्याकरणात असे म्हणतात. प्रयोग असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चार, देशात साक्षरतेमध्ये सर्वात कमी प्रमाण कोणत्या राज्याचे आहे? बिहार या राज्याचे सर्वात साक्षरतेमध्ये कमी प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्रातील हा ज्वालामुखी अग्निजन्य खडकाचा प्रकार होय. बेसॉल्ट हा ज्वालामुखी अग्निजन्य खडकाचा प्रकार होय. प्रश्न क्रमांक सहा, मराठी वर्णमालेत एकूण किती स्वरादी आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे दोन. मराठी वर्णमालेत एकूण दोन स्वरादी आहेत. प्रश्न क्रमांक सात, भामरागड येथील नदी संगमात खालीलपैकी कोणत्या नदीचा समावेश होत नाही? प्राणहिता या नदीचा समावेश होत नाही. प्रश्न क्रमांक आठ, ग्रामसे ग्रामसभा आयोजित करण्याचे कार्य खालीलपैकी कोणाचे कोणाचे आहे? ग्रामपंचायत सचिव सचिव यांचे हे कार्य आहे. प्रश्न क्रमांक नऊ, ब्लू ओरिजिन या यात्रा कंपनीचे संस्थापक कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे जेफ बेसोज. प्रश्न क्रमांक दहा, भावार्थ रामायण हा ग्रंथ कोणाचा आहे? संत एकनाथ यांचा भावार्थ रामायण हा ग्रंथ आहे. प्रश्न अकरा, खालीलपैकी कोणता शब्द अरबी भाषेतील नाही? शिपाई हा शब्द अरबी भाषेतील नाही. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणता ओष्ठ्य वर्णाचा प्रकार नाही? स हा ओष्ठ्य वर्णा वर्णाचा प्रकार नाही. प्रश्न क्रमांक तेरा, एअर इंडिया कंपनीने पहिली विमानसेवा कोठून कोठे सुरू केली?
या प्रश्नाचं उत्तर आहे कराची ते मुंबई ही एअर इंडियाने पहिली विमानसेवा सुरू केली. प्रश्न क्रमांक चौदा, पॅन्डोरा पेपर्स कशासंबंधी आहेत? पॅन्डोरा पेपर हे कर चुकवेगिरीशी संबंधित आहेत. प्रश्न पंधरा, सर्च ही विदर्भातील संस्था खालीलपैकी कोणत्या प्रसिद्ध दाम्पत्यामार्फत चालवली जाते? डॉक्टर अभय व राणी बंग या दाम्पत्यामार्फत ही प्रसिद्ध संस्था चालवली जाते. प्रश्न क्रमांक सोळा, शासनाने केलेल्या खर्चाचे हिशोब तपासणी कोणती संसदीय समिती करते? लोकलेखा समिती ही शासनाने केलेल्या खर्चाचे हिशोब तपासणी करते. प्रश्न क्रमांक सतरा, वानर या शब्दाचा खालीलपैकी कोणता शब्द समानार्थी नाही? केसरी हा शब्द समानार्थी नाही. प्रश्न क्रमांक अठरा, सॅल्ब्युटेमोल हे औषध कोणता आजार बरा करण्यासाठी वापरतात? दमा हा आजार बरा करण्यासाठी वापरतात. प्रश्न क्रमांक एकोणीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सन दोन हजार साली निर्मित झालेल्या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे जब्बार पटेल. प्रश्न क्रमांक वीस, रेपो रेट व रिव्हर्स रेपो रेट कोण ठरवितो? Reserve Bank of India repo rate व रिव्हर्स रेपो रेट ठरवत असते. प्रश्न क्रमांक एकवीस, खालीलपैकी कशास चुंबकीय पदार्थ म्हणता येईल? कोबाल्ट याला चुंबकीय पदार्थ म्हणता येईल. प्रश्न क्रमांक बावीस, चौदावे रत्न दाखविणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? या प्रश्नाचं उत्तर आहे चांगला मार देणे. प्रश्न क्रमांक तेवीस, खालीलपैकी कोणते काम पोलीस पाटलाचे नाही? गुन्हेगारांना योग्य शासन करणे हे काम पोलीस पाटलांचे नाही. प्रश्न क्रमांक चोवीस, नागपूर या शहराचे संस्थापक कोण होते? या प्रश्नाचं उत्तर आहे गोंड राजा बख्त बुलंद शहा. प्रश्न पंचवीस, राज्य वन्यजीव कृती आराखडा तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते?
महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, जगात बुवा अन मनात कावा समानार्थी म्हण ओळखा. या प्रश्नाचं उत्तर आहे तोंड चोपडा नि मनी वाकडा. प्रश्न क्रमांक सत्तावीस, स्वतंत्र भारतातील पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक जिंकणारे खेळाडू कोण? खाशाबा जाधव यांनी स्वतंत्र भारतात भारतासाठी पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक जिंकले आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, खालीलपैकी कोणत्या समितीच्या अहवालानुसार महिला विरोधातील लैंगिक अत्याचाराच्या अनुषंगाने फौजदारी कायद्यांमध्ये बदल करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे माजी न्यायमूर्ती जे एस वर्मा समिती. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारतीय घटनेच्या व्या कलमानुसार प्रत्येक घटक राज्यात एक उच्च न्यायालय असते. दोनशे चौदाव्या कलमानुसार घटक राज्यात एक उच्च न्यायालय असते. प्रश्न क्रमांक तीस, नागपूर जिल्ह्यातील रामटेक येथे खालीलपैकी कोणत्या प्रसिद्ध कवीने मेघदूत हे महाकाव्य लिहिले? कालिदास या प्रसिद्ध कवीने मेघदूत हे महाकाव्य लिहिले आहे. चालू घडामोडी दोन हजार चोवीसमधील हा प्रश्न आहे. कोणत्या देशाने जगातील पहिला लाकडी उपग्रह बनविला आहे? या प्रश्नाचं उत्तर ज्यांना येत आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे.